खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल पंचावन्न प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. व्ही एस आय कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी साठ एकसष्ट सत्तावन्न आणि सत्याहत्तर एक्केचाळीस शून्य दोन सत्तावन्न सत्तावन्न. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, पी डी पाटील मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
Maharashtra प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील यांच्या अपघातामुळे सध्या कोल्हापुरातील ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आमदार पी एन पाटील यांची प्रकृती सुधारावी व यातून लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी गोकुळ परिवारामार्फत गोकुळच्या ताराबाई पार्क येथील हनुमान मंदिरामध्ये अभिषेक घालून आमदार पी एन पाटील यांना दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, बाळासाहेब खाडे, प्रकाश पाटील, पशुसंवर्धन व्यवस्थापक डॉक्टर प्रकाश साळुंके, संकलन व्यवस्थापक S P Turambekar, Dattatray Waghre, B R Patil, doctor Dayavardhan Kamat, doctor Kite, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, अशोक पुणेकर, विनोद वानखेडे तसेच संघाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.